Ulhasnagar शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मित्रावर गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून एका व्यापाऱ्याच्या घरावर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणात मध्यवर्ती पोलिसांनी 2 सराईत गुन्हेगारांना अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार ulhasnagar कॅम्प 3 मधील जसलोक शाळेजवळ विजय सकट हे व्यापारी राहतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी ओम राजपूत याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला होता. घटनेचा राग मनात धरून रोहन रेडकर, सुनील उर्फ काली सिंग लबाना आणि सुरज शुक्ला या तिघांनी मिळून रात्रीच्या वेळी विजय सकट यांच्या घरावर हल्ला चढवलाय. या तिघांनी बियरच्या बाटल्यांमध्ये पेट्रोल भरून घरावर फेकून आग लावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या कृत्यामुळे सकट कुटुंबियांसह शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला. या घटनेनंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे आणि निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक राकेश शेवाळे, उपनिरीक्षक सौरभ मालशेटे आणि पथकाने कल्याण अंबरनाथ रोडवरील डीमार्ट परिसरात सापळा रचून आरोपी सुनील उर्फ कालीसिंग लबाना आणि सुरज शुक्ला यांना अटक केली आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
विजय सुरेश संकेत जसलोक स्कूलजवळ त्याच्या राहत्या घरी राहत असताना रात्री झोपले असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून काली सरदार आणि त्याचे रेडेकर आणि इतर 3 साथीदारांनी त्याच्या घरावरती पेट्रोल टाकलं आणि घर जाळण्याचा प्रयत्न केला. तसं त्याच्या ते गवत टाकून पेटवून दिलं. या कारणावरून त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये काली सरदार आणि त्याचे इतर 2 साथीदार यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सरदारवर काही गुन्हे दाखल आहेत का?
तो काली सरदार जो आहे त्याच्यावरती या अगोदर Hill Line police station, Vithalwadi police station, मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावरती माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलेले यापूर्वीच आणि त्याचा ट्रायल सुरू आहे.